एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती, इयत्ता 5वी, भाग 1. कविता पहिली, माय मराठी. या कवितेच्या कवयित्री आहेत संजीवनी मराठे. विद्यार्थी मित्रांनो, प्रथम आपण या कवितेचा परिचय करून घेणार आहोत. या कवितेच्या कवयित्री संजीवनी मराठे असून यांनी कवितेत मराठी भाषेची थोरवी वर्णन केलेली आहे. आता आपण वळूया कवितेच्या अर्थाकडे. हे माय मराठी, मी तुझ्या पायाशी तन मन धन सगळे वाहिले असून तुझ्या नावात व तुझ्या वास्तव्यात मी अखंड रंगत आहे. मला मराठी भाषेविषयी अभिमान आहे. हे आई, मला तुझ्याकरिता कष्ट करायला आवडते, तुझ्या सहवासात राहायला आवडते आणि मला तुझी अंगाई देखील आवडते. तुझ्या प्रदेशातील पाखरे आणि येथील लोक मला हवे हवेसे वाटतात. मराठी भाषेत व्यक्त केलेल्या राग, आनंद या भावना मला हव्या हव्याशा वाटतात. हे मराठी माय, मला तुझ्या मुलखातच खेळायला बागडायला आवडते. तसेच माझ्या मनातील कल्पना सहजतेनं मराठीतच व्यक्त करायला आवडतात. तुझ्याबरोबर चालणे, माय मराठीत बोलणे, मराठी संस्कृती याबद्दल मला नितांत प्रेम आहे. जे मनात असेल ते बोलून दाखवणे ही तुझी शिकवण मला आणखी निर्भर करते. माय मराठीतील शब्द, त्यांचा अर्थ व त्यातील भावभावनांची सुंदरता यांची सुंदर मोहनमाळ गुंफण्यात मी मग्न झाले आहे. हे माय मराठी, मी नेहमीप्रमाणे तुझ्यासाठी झटत राहीन. जगात तुझी पताका फडकविण्यासाठी सतत कार्यरत राहीन व मी मराठीचा सतत अभिमान बाळगेन.
माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले. तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहियले. कष्टामधली तुझीच गोडी चाखायाची मज आई. मला आवडे तुझा विसावा, तुझीच निर्भर अंगाई.
तुझे झरे अन तुझी पाखरे, वास तुझा जन लोक तुझा. हवा हवासा मला वाटतो, राग तुझा संतोष तुझा. माय मराठी तुझिया अंकी, लोळण घेते बागडते. तसेच अलगत तव आभाळी, भरारणे मज आवडते. तुझे चालणे तुझे बोलणे, दाखव मजला रीत तुझी. जे ओठी ते पोटी असली, शिकवी मजला प्रीत तुझी. तुझियासाठी गुंफित बसते, मोहनमाला शब्दांची. अर्थ साजरा गंध लाजरा, नवल परीपण रंगांची. माय मराठी तुझियासाठी, वात होऊनी जळते मी. क्षणाक्षणाने कणाकणाने, तुझ्या स्वरूपा मिळते मी. माय मराठी तुझिया पायी, तन मन धन मी वाहियले. तुझिया नामी तुझिया धामी, अखंड रंगुनी राहियले.